आज या ठिकाणी मी उदयसिंह विलासराव पाटील जळगाव विला जिल्हा परिषदमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा मी त्या जिल्हा परिषद मतदारसंघाचं नेतृत्व करत होतो सर्व लोकांनी त्यावेळी मला विश्वासानं जिल्हा परिषदमध्ये काम करायला संधी दिली आणि त्या काळामध्ये त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्या मतदारसंघामध्ये सतरा ते अठरा कोटीची विकास कामं मा शासनाच्या माध्यमातून करण्याला मला यश मिळालेलं आहे आणि आज त्याच विश्वासानं काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे आणि मला विश्वास आहे खात्री आहे की या मतदारसंघातील मतदार सर्वजण मला या ठिकाणी बहुमताना निवडून देतील आणि पुढील पाच वर्ष काम करण्याची संधी देतील इतर जिल्हा परिषद गट आहेत त्यामध्ये आपल्या पक्षाकडून त्या उमेदवारी दिली जाणार आहे आज या ठिकाणी कराड तालुक्यामध्ये बारा जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत त्या बारा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ कराड उत्तर कराड दक्षिण आणि पाटण विधानसभा मतदारसंघाला जोडलेला असल्यामुळं त्या त्या विधानसभेच्या मतदारसंघाची जबाबदारी त्या त्या विभागावरती आहे पण या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं एकत्रितपणे या प्रतिगामी विचारसरणीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊन या सात जिल्हा परिषद मध्ये आम्ही तेवढ्याच ताकदीनं एकत्रित लढतोय सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येताना दिसत आहेत हा वरच्या वरती जसा निर्णय झालाय माझ्या माहितीप्रमाणे की सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे पवारसाहेबांची राष्ट्रवादी अजितदादांची राष्ट्रवादी ही एकत्रित एकाच चिन्हावरती लढण्याचा तिने वरती निर्णय केलेला आहे काँग्रेस फक्त कराड तालुक्यामध्ये आपल्यासोबत हो आहे का जिल्ह्यामध्ये एकत्रितरित्या लढत आज बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यामध्ये ती राष्ट्रवादी बरोबर आहे